नववीच्या वर्गात शिकणारी प्रतिभा आज वर्गात अस्वस्थ दिसत होती. वर्गात शिक्षक फळ्यावर काय शिकवीत आहे याकडे तिचं अजिबात लक्ष नव्हतं. ती कोणत्यातरी मोठ्या संकटात सापडल्याप्रमाणे चेहरा करून विचार करत गप्प बसली होती. नेहमीच गालाला खळी काढून हसणाऱ्या प्रतिभाचा उदास चेहरा पाहून तिच्या मैत्रिणीही आपापसात कुजबुज करू लागल्या. आज नक्कीच येण्यापूर्वी प्रतिभाचं कोणाबरोबर तरी भांडण झालं असावं. पण तिला तिच्या दुःखाचं कारण विचारण्याची हिंमत कोणालाच होत नव्हती. कारण प्रतिभा मुळातच खूप तापट स्वभावाची तर होतीच, त्याचबरोबर विनाकारण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणं देखील तिला आवडत नसे. प्रतिभाचा स्वभाव तापट असूनही वर्गात सर्वांबरोबर हसून खेळून वागत असल्यामुळे वर्गातील सर्वच जणी तिच्या चांगल्या मैत्रिणी होत्या. वर्गात प्रतिभा अतिशय हुशार असण्याबरोबर वक्तृत्व व अभिनय याचीही तिला योग्य जाण होती. शाळेत होणाऱ्या वक्तृत्व आणि नाट्यस्पर्धेत ती नेहमीच भाग घेत असे. त्यात तिला बक्षीसही मिळत असे. आपल्या यशाचे श्रेय प्रतिभा नेहमीच आपल्या आईला देते. ते देताना ती म्हणे, माझ्या आईने मला नेहमीच मी मुलगी असूनही एखाद्या मुलाप्रमाणे स्वतंत्र दिलं स्वातंत्र्य दिलं. ती नेहमीच माझ्याबरोबर माझी आई म्हणून नव्हे तर मैत्रीण म्हणून वावरली. माझ्या आवडीनिवडी तिने जोपासल्या. माझ्या यशापयशाचं तिनं मला अधिक महत्त्व पटवून दिलं. माझी आई मला वेगळी वाटते. माझ्या आईने माझ्याकडून कोणत्याही अपेक्षा केल्या नाहीत. कारण तिला खात्री आहे तिची प्रत्येक अपेक्षा पूर्ण करण्यास तिची मुलगी समर्थ आहे. प्रतिभाच्या मैत्रिणी समजत होत्या तसं प्रतिभाचं शाळेत येण्यापूर्वी कोणाबरोबर भांडण वगैरे झालं नव्हतं. तिच्या दुःखाचं कारण थोडं वेगळंच होतं. प्रतिभाच्या शाळे शाळेतच दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या स्वप्नीलने तिला प्रेमपत्र लिहिलं होतं. रात्री झोपता झोपता ते पत्र ती वाचत होती. पत्र वाचून झाल्यावर ते उशाखाली ठेवून ती झोपी गेली. सकाळी उठल्यावर ते उचलून दुसरीकडे ठेवायला ती विसरली. शाळेत आल्यावर तिला ते त्या पत्राची आठवण झाली. आता अंथरूण सगळं करताना आईला ते सापडले आणि आई ते पत्र बाबांना दाखवेल तर? आई बाबा आपल्या अतिविश्वासाबद्दल आणि आपल्याला दिलेल्या अवास्तव स्वातंत्र्याबद्दल स्वतःला दोष देतील का? कदाचित उद्यापासूनच आपल्यावर अनेक बंधनंही लादली जातील. ते पत्र स्वप्नीलच्या आईबाबांना दाखवून त्याला ताकीदही दिली जाईल. कदाचित आत्तापर्यंत गुलदस्त्यात असणारं आमचं प्रेम चोहीकडे उधळलं जाईल. आम्ही दोघं आमच्या मित्रमैत्रिणींच्या टीकेचा विषय होऊ. असा विचार, असे अनेक एक ना अनेक प्रश्न आणि विचार तिच्या मनात अस्वस्थ करत होते. शाळा सुटायला पाच ते दहा मिनिटे असताना प्रतिभा अधिकच अस्वस्थ झाली. शाळा सुटल्यानंतर तिचे पाय वर्गातून बाहेर पडत नव्हते. पण शेवटी नाईलाजाने वर्गातून बाहेर पडून घराच्या दिशेने चालू लागली. जसजसे तिचं घर जवळ येऊ लागलं तसतसं तिच्या हृदयाचे ठोके वाढू लागले. तिने घरात पाऊल ठेवताच नेहमीप्रमाणे आईने तिचं दप्तर घेतलं. तिचे हात-पाय धुवून झाल्यावर तिला जेवण वाढलं. क्षणभर प्रतिभाला वाटलं आईला चिठ्ठी सापडली नसावी, म्हणूनच आईच्या वागण्यात काहीही बदल झाला नाही.
जेवण झाल्यावर संपूर्ण खोली पालथी घालूनही तिला ती चिठ्ठी सापडली नाही. त्यामुळे प्रतिभा अस्वस्थ झाली. त्या अवस्थेत ती तेथेच बिछान्यावर आडवी झाली आणि गाढ निद्रेच्या अधीन झाली. संध्याकाळी झोपेतून जाग आल्यावर तिच्या मनात अनेक विचार थैमान घालू लागले. ती स्वतःशीच म्हणाली, स्वप्नीलची चिठ्ठी आईला सापडली असणार यात शंका नाही. पण ती सापडूनही आईच्या स्वभावात बदल झाला नाही म्हणजे केला नाही. याचा अर्थ रात्री बाबा आल्यावर बरसण्याचा विचार दिसतोय. आपल्या मूर्खपणाबद्दल स्वतःला दोष देत प्रतिभा स्वतःशीच म्हणाली, स्वप्नीलने आपल्या आपल्याला हे काही प्रेमपत्र लिहिलं नव्हतं. त्याने पहिल्यांदा जेव्हा आपल्याला प्रेमपत्र लिहिलं तेव्हाच त्याला पुन्हा तसं न करण्याची सूचना द्यायला हवी होती. पण मी तसं केलं नाही. कारण त्यानं प्रेमपत्रात माझ्या सौंदर्याचं केलेलं वर्णन वाचून मला स्वतःलाच माझ्या सौंदर्याचा जणू हेवा वाटू लागला होता. स्वप्नील आपल्या प्रेमात पडण्याला आपणच तर जबाबदार होतो. त्याने लिहिलेल्या नाटकात आपण त्याचाच हिरोईनचा रोल केला नसता किंवा त्याच्या अभिनयाला सतत दाद देण्याबरोबर स्वतःकडे काहीही न राखता अभिनय केला असता नसता तर तो आपल्यावर मोहितही झाला नसता. आपल्या सौंदर्यापेक्षाही आपल्या अभिनयावर त्याचं जास्त प्रेम आहे ही गोष्ट काही नाकारता येणार नाही. आपणही स्वप्नीलच्या सौंदर्या सौंदर्यावर मोहित झालो होतो म्हणून सतत त्याच्या स्वप्नात संपर्कात राहण्याचा प्रयत्न करीत होतो. पण त्यावेळी आपल्या त्याच्या पण त्यावेळी आपण त्याच्या प्रेमात वगैरे पडलोय याची जाणीव झाली नव्हती. पण स्वप्नीलने प्रेमपत्र लिहिल्यावर ती वाचून आपण स्वप्नीलच्या प्रेमात पडलोय याची जाणीव झाली. म्हणून आपण त्याच्या प्रेमाला विरोध करण्याऐवजी त्याच्या प्रेमाला अबोल प्रतिसाद देत राहिलो. त्याचाच हा परिणाम आहे. या विचारात गुंग असतानाच प्रतिभाची आई चहा घेऊन आली. चहा पिऊन झाल्यावर प्रतिभा फ्रेश होऊन अभ्यासाला बसली. थोड्या वेळाने प्रतिभाचे बाबा ऑफिसमधून आल्यावर प्रतिभाचं हृदय धडधडू लागलं. आई तिच्या बाबांना काहीच न बोलल्यामुळे प्रतिभाला आश्चर्य वाटलं. रात्री जेवण झाल्यावर उलट प्रतिभाच्या बाबांनी प्रतिभाच्या आवडीचं आईस्क्रीम तिला आणून दिलं. रात्री झोपण्यापूर्वी जेव्हा प्रतिभाची आई तिच्या खोलीत आली ती धास्तावली. पण तिची आई तिच्या डोक्यावर हळूवार हात फिरवत गालात गोड हसून गुड नाईट करून झोपायला गेल्यावर प्रतिभाला काही कळेनासं झालं. त्यानंतर स्वप्नीलनं प्रतिभाला पुन्हा कधी प्रेमपत्र लिहिले नाही. कारण त्याच्याच दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला प्रेमपत्र न लिहिण्याची ताकीद स्वप्नीलला देण्याबरोबर मी एक मित्र म्हणून तुझा आदर करते असं प्रतिभानं स्वप्नीलला स्पष्टपणे सांगितलं होतं. त्यानंतर त्यानंतर प्रतिभाचं शालेय शिक्षण पूर्ण होऊन प्रतिभा कॉले कॉलेजात जाऊ लागली. कॉलेजला शेवटच्या वर्षात शिकत असताना कॉलेजमध्ये झालेल्या नाट्यस्पर्धेत प्रतिभाचा अभिनय पाहून एका निर्मात्याने आमच्या नाटकात काम करशील का म्हणून विचारणा केली असता तिनं चटकन होकार दिला. या निर्मात्याने तिला आपल्या नाटकाचा लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून स्वप्नीलशी ओळख करून दिली. जवळजवळ चार पाच वर्षानंतर.
स्वप्नीलला पाहून प्रतिभा चक्रावली. कारण स्वप्नील नावाच्या एका अल्लड मुलाचं एका परिपक्व तरुणात रूपांतर झालं होतं, जो आता पूर्वीपेक्षाही सुंदर दिसत होता. क्षणभर प्रतिभाच्या चेहऱ्यावर चेहऱ्यावरून चोरीला गेलेलं हसू पुन्हा तिला गवसलं आणि याची जाणीव तिच्यासह सर्वांना झाली. थोड्याच दिवसा दिवसात नाटकाचा पहिला शोही झाला. नाटकाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नाटक संपल्यावर प्रतिभाची आई प्रतिभाला म्हणाली, तुझ्या नाटकापेक्षा तुझ्या नाटकाचा हिरोच मला खूप आवडला. एक दिवस त्याला आपल्याकडे जेवायला का बोलवत नाहीस? आईच्या सांगितल्याप्रमाणे प्रतिभाने स्वप्नीलला जेवायला आमंत्रण दिलं. एका रविवारी तो प्रतिभाच्या घरी गेला तेव्हा प्रतिभाच्या आईच्या पाया पडून म्हणाला, आज मला जे काही यश मिळालं आहे त्याचं सारं श्रेय तुम्हाला जातं. त्यावेळी तुम्ही मला योग्य ती समज देऊन माझ्या कलेची जाणीव करून देत माझं कर्तव्य पटवून दिलं नसतं तर कदाचित मी आज एवढा यशस्वी होऊ शकलो नसतो. हे दाराआडून ऐकणाऱ्या प्रतिभाला काही कळेनासं झालं. जेवण झाल्यावर प्रतिभा स्वप्नीलला सोडून येण्याचा बहाणा करून त्याच्याबरोबर निघाली. रस्त्यात ती स्वप्नीलला म्हणाली, तुझ्या यशाचं श्रेय तू माझ्या आईला का देतोयस? मी दाराआडून सारं ऐकलंय. आज तुला ते सांगावंच लागेल. त्यावर स्वप्नील हसून म्हणा हसून म्हणाला, तुला आठवतं मी तुला एक प्रेमपत्र लिहिलं होतं आणि ते तुझ्या आईला सापडलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तू जेव्हा मला तुला प्रेमपत्र न लिहिण्याची ताकीद दिलीस आणि त्यानंतर मी पुन्हा कधी तुझ्या वाटेला गेलो नाही, तू मला पुन्हा भेटेपर्यंत. तुला असं वाटत असेल की तू मला ताकीद दिल्यामुळे मी पुन्हा पत्र लिहिले नाही किंवा भेटलो नाही, पण तसं नव्हतं. त्याच्या दुसऱ्या दिवशी तुझी आई आपल्या मुख्याध्यापकांची खास परवानगी काढून मला भेटली. मी तुला लिहिलेलं त्यां पत्र त्यांनी माझ्या हातात दिलं. ते पाहून माझे पाय थरथरू लागले. तेव्हा माझ्या खांद्यावर हळूवार प्रेमाने हात ठेव ठेवत तुझी आई म्हणाली, तुझं शाळेचं शेवटचं वर्ष आहे, तेव्हा अभ्यासाकडे लक्ष दे. मला माहीत आहे तू चांगला लेखक, अभिनेता आहेस, पण जर तुला खरोखरच एक मोठा लेखक, अभिनेता व्हायचं असेल तर शिक्षणाचीही गरज आहे. मला माहीत आहे एक मोठा लेखक, अभिनेता होणं हे तुझं स्वप्न असणार. मग असं प्रेमपत्र लिहिण्यात वेळ वाया घालवण्याऐवजी आपण स्वप्न कसं पूर्ण होईल याचा विचार करण्यात वेळ घालव. भविष्यात जर तुझं स्वप्न पूर्ण झालं तर प्रतिभासारख्या कितीतरी तरुण तरुणी तुझ्यासमोर रांगेत उभ्या असतील. मला खात्री आहे तू नक्कीच यशस्वी होते होशील. ज्या दिवशी तुला भरभरून यश मिळेल तेव्हा तुला आपला जावई करून घेण्यास माझ्यासारख्या कितीतरी जणी उत्सुक असतील. तुला वाटत असेल तुझ्या आणि प्रतिभाच्या मैत्रिणीला माझा मैत्रीला माझा विरोध आहे, पण तसं अजिबात नाही आहे. पण तुमच्या प्रेमाला माझा विरोध आहे. कारण प्रेमाचा खरा अर्थ कळल्याखेरीज प्रेमात पडणं हा निव्वळ मूर्खपणाच ठरतो. ज्या दिवशी तुम्ही दोघं खऱ्या अर्थाने प्रौढ व्हाल आणि प्रेमाचा खरा अर्थ तुम्हाला उमगला असेल त्या दिवशी तुमच्या प्रेमाला माझा नक्कीच साथ असेल.
शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर अभ्यासाबरोबर मी अभिनयाकडे जास्त लक्ष लक्ष केंद्रित केलं आणि ते करता करता मी सतत तुझ्या आईच्या संपर्कात राहिलो. त्यामुळे योग्य वेळी तुझ्या आईचं योग्य मार्गदर्शन मला मिळत राहिलं. तुझ्या आईनेच एका नाट्यनिर्मात्याबरोबर माझी ओळख करून दिली आणि त्यानंतर मला मागे वळून पाहण्याची गरजही कधी भासली नाही. आपल्या दोघांची भेट घडवून आणण्यात तुझ्या आईचाच हात आहे. त्याच्या सांगण्यावरून त्यांच्या सांगण्यावरून आपल्या नाटकाच्या निर्मात्यांनी तुला नाटकात काम करशील का म्हणून विचारणा केली. तुला आश्चर्य वाटेल, पण आपल्या नाटकाचे निर्माता विजय जाधव तुझ्या बाबांचे वर्गमित्र आहे. तू कॉलेजला जाऊ लागल्यानंतर तुझ्या चेहऱ्यावरील उदासी सतत तुझ्या आईला जाणवत राहिली. ती असह्य झाल्यावर एक दिवस तुझी आई मला म्हणाली, तू प्रतिभाला पुन्हा भेट आणि तिच्या चेहऱ्यावर चोरीला गेलेलं हसू तिला परत कर. तेव्हा मी स्पष्ट नकार दिला होता. कारण तोपर्यंत मला प्रेमाचा खरा अर्थ समजला होता आणि तुला समजण्याची वाट पाहत होतो. आज तुलाही प्रेमाचा खरा अर्थ नक्कीच समजला असेल, पण माझ्यापेक्षा जास्त तुला त्रास सहन करावा लागला. कारण मला माझं प्रेम मिळणार याची खात्री होती आणि तुला आपलं प्रेम गमावल्याचं दुःख होतं. तुझ्या आईने आपल्या दोघांना सावरण्याबरोबर आपलं भविष्यही सुरक्षित केलं. ते करताना आपलं प्रेमही यशस्वी होईल याची दक्षता घेतली. खरंच तुझ्या आईसारखी आई नशिबानेच मिळते. त्यावर प्रतिभा पाणावलेले डोळे पुसून गालात गोड हसत प्रतिभा म्हणाली, हो हो, हे खरंच आहे. माझी आई जगात भारी.